सिद्धीविनायक देवस्थानच्या वतीनं राजोपचार पूजा व गणेश यागचं आयोजन. शेळगी परिसरातील सर्व सद्भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की सन्मित्र नगर शेळकी येथील श्री सिद्धिविनायक देवस्थानच्या वतीनं बुधवार 27 ऑगस्ट 2025 ते शनिवार 6 सप्टेंबर 2025 पर्यंत 11 दिवस पहाटे 5:30 ते 6:30 पर्यंत राजोपचार महापूजा, सकाळी 6:30 ते 9 वाजेपर्यंत 11 दिवस गणेश यागाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वार बुधवार 27 ऑगस्ट रोजी पुष्पालंकार राजोपचार पूजा, गुरुवार 28 ऑगस्ट रोजी रक्तचंदन लेपन राजोपचार पूजा, शुक्रवार 29 ऑगस्ट रोजी दुर्वालंकार राजोपचार पूजा, शनिवार 30 ऑगस्ट रोजी तिरंगा अलंकार राजोपचार पूजा, रविवार 31 ऑगस्ट रोजी हरिद्रालेपन राजोपचार पूजा, सोमवार 1 सप्टेंबर रोजी भाजीपाला अलंकार राजोपचार पूजा, मंगळवार 2 सप्टेंबर रोजी भस्मलेपन राजोपचार पूजा, बुधवार 3 सप्टेंबर रोजी विविध फळालंकार राजोपचार, गुरुवार 4 सप्टेंबर रोजी 56 भोग सहित राजोपचार पूजा, शुक्रवार 5 सप्टेंबर रोजी रिद्धी सिद्धी अलंकार सहित राजोपचार पूजा व शनिवार 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी दिवशी सकाळी राजोपचार महापूजेनंतर ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महाविद्यापीठ यांच्या दिव्य सानिध्यात गणेशयाग पूर्णाहुती होईल. नंतर महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे. सर्व पूजाविधी वेदमूर्ती ईश्वर शास्त्री होळीमठ यांच्या वैदिकत्वाखाली श्री सिद्धिविनायक देवस्थान ट्रस्ट व सन्मित्र नगरातील सर्व भक्तगणांच्या बहुमोल सहकार्यानं संपन्न होत आहे. तरी शेळगी परिसरातील सन्मित्र नगरातील गणेश भक्तांनी या विविध धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचा तन मन धनाने लाभ घ्यावा असं आवाहन श्री सिद्धिविनायक देवस्थानच्या वतीनं करण्यात येत आहे. हे वृत्त संकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी दुर्गा साळी यांनी केलं आहे.